श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, राजा माझा छत्रपती एकटा हिंदू वाघ. चला साजरा करूया शिवजन्मोत्सव सोहळा घराघरातून, मनामनातून. स्वराज्य संस्थापक, स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 11 वाजता भव्य पाळणा सोहळ्यानं आयोजित केला आहे. राष्ट्रधर्माची ज्योत स्त्री शक्तीसह पुढे येऊन साजरी करूया शिवजन्मोत्सव. राजमाता मासाहेब जिजाबाईचे संस्कार, छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आणि नियमांचं आव्हानही अवलोकन करावं. यासाठी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 11 वाजता भव्य पाळणा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व माता भगिनींनी शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आयोजित पाळणा कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर. तरी तमाम माता भगिनींनी नऊवारी साडी, पारंपरिक दागिने आणि आपल्या मराठमोळ्या संस्कृतीची कास धरून हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संयोजक श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. आपले विनीत ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर उर्फ नाना काळे, उत्सव अध्यक्ष CS Sushil Chandu Bandpatte.